मंडळी, घरामध्ये कोणतंही फंक्शन आलं की सगळ्यात पहिले प्रश्न पडतो की वाढलेल्या वजनाचं करायचं काय, असा प्रश्न माझ्या अनेक मैत्रिणींना पडत असतो. तर घरच्या घरी कसं तुम्ही फंक्शनच्या आधी Weight Loss करू शकता हेच मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिली टिप आहे ती म्हणजे आहारात महत्त्वाचे बदल करणं. मंडळी, बऱ्याचदा असं होत असतं की आपण लग्नाच्या आधी किंवा कुठल्याही प्रकारच्या फंक्शनच्या आधी जर संतुलित आहार म्हणजे बॅलन्स डाएट ठेवलं, मग त्यामध्ये फळं आल्या, भाज्या आल्या, भरपूर धान्य आले, प्रथिनं आली, या सगळ्यांचा जर तुम्ही समावेश केला ना तर तुम्हाला शरीराला ते फायदेशीर ठरेल. प्रोसेस केलेलं अन्न किंवा साखर ही टाळली पाहिजे. ज्यूस किंवा जास्त साखर असणारे पदार्थ किंवा प्रोसेस केलेले किंवा तळलेले पदार्थ हे तुम्ही शक्यतो टाळा, कारण बरेचदा फंक्शनच्या आधी त्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स येऊ शकतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या रॅशेस येऊ शकतात आणि आपलं शरीराचं वजन सुद्धा वाढलेलं दिसू शकतं. त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर कॅलरीचं प्रमाण सुद्धा नियंत्रित ठेवलं पाहिजे. जेवणाच्या भागावर म्हणजे जेवणाचा जो तुमचा पोर्शन आहे ना तो नियंत्रित ठेवा. शरीराच्या गरजेपेक्षा कमी कॅलरीज घेतल्या तर वजन तुमचं कमी व्हायला मदत होत असते, त्यामुळे ही टिप सुद्धा फॉलो करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहाराच्या बाबतीत ते म्हणजे भरपूर पाणी प्या. पोट भरल्यासारखं वाटेल असं पाणी प्या, म्हणजे शरीर डिटॉक्स होईल. शरीरामध्ये जे जे काही आपले असे मटेरियल आहेत की जे शरीराला बाधक आहेत, आपली गट हेल्थ म्हणजे पचन शक्ती कुठेतरी मंदावत आहेत, अशा सगळ्या गोष्टी फक्त पाण्यानं सुद्धा डिटॉक्स होत असतात. त्यामुळे पाणी भरपूर प्यायला विसरू नका. आता आपण आहाराच्या बाबतीत बघितलं, पुढे थोडंसं गेल्यानंतर हळू आणि चावून खाणं सुद्धा महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जायचं की 32 वेळा एक घास चावून खायचा असतो, अगदी त्याप्रमाणेच अन्न खा, कारण अपचन होऊ नये. अपचन झालं तर शरीरामध्ये टॉक्सिक मटेरियल क्रिएट होणार, तुमच्या पचनशक्ती त्यामुळे मंदावणार, त्यामुळे चावून खा म्हणजे पचन सुद्धा तुमचं व्यवस्थित होईल. आता आपण आहाराबाबत बोललो जेणेकरून तुम्ही तुमचं वजन जे आहे ते बॅलन्स करू शकता, पण त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे व्यायाम. 20 मिनिटं वेगानं चालणं किंवा एक मध्यम स्वरूपाचा कुठलाही प्रकारचा व्यायाम. सगळ्यात महत्त्वाचा व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. हा जरी तुम्ही घरच्या घरी केलात अगदी ऑफिसला जाण्याच्या आधी तरी सुद्धा तुमचं अख्खी बॉडी एकतर फ्लेक्झिबल होईल, शरीराचे मसल्स रिलॅक्स होतील आणि दुसरं म्हणजे तुमच्या शरीराचा बांधा जो आहे तो सुद्धा सुडौल होण्यासाठी आणि छान होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यामुळे व्यायाम करायला अजिबात विसरू नका. आता व्यायामामधला सगळ्यात पुढचा टप्पा आहे. बरेचदा असं असतं की आपलं खूप हेक्टिक शेड्यूल असतो, आपण खूप बिझी असतो, मग मला व्यायामाला वेळ मिळत नाही अशी तक्रार बरेच जण करत असतात. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं, पायऱ्यांचा वापर करा, लिफ्टचा वापर करू नका. पायऱ्या जरी चढल्या तरी सुद्धा तुमचा व्यायाम होऊन जाणार आहे. त्यानंतर घरातली गार्डनिंग किंवा तुमची जर आवड असेल तर डान्सिंग आहे किंवा घरातली इतर कामं जरी केली तरी थोडा बहुत व्यायाम होऊन जाईल. पण त्याला जर थोडासा तुम्हाला जास्त प्रभावी करायचं असेल, इफेक्टिव्ह करायचं असेल आणि मनाची सुद्धा शांती हवी असेल तर त्याबरोबर तुम्ही योग करू शकता, कुठल्याही प्रकारची स्ट्रेचिंग करू शकता, जेणेकरून तुमचं मन आणि शरीर दोन्ही सुद्धा छान आणि हेल्दी राहील. व्यायामानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे सकाळची सुरुवात ही डिटॉक्स पेयानी केली पाहिजे. डिटॉक्स ड्रिंक तुम्ही सकाळी सकाळी घेतलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये, जे मी सुद्धा करते, लिंबाचा रस टाका, त्यामध्ये ओवा, दालचिनी किंवा हळद घाला.
त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मध टाका, लिंबू पिळा आणि ते गरम पाणी प्या. पोटाची चरबी कमी करण्यासाठी, अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरत असतं. नंबर 2 ते म्हणजे बडीशेपचं पाणी सुद्धा तुम्ही पिऊ शकता. ते सुद्धा प्यायल्यानं तुमचं जे शरीर आहे ते वजन घटवण्यासाठी त्याला खूप मदत होत असते. त्यामुळे तुम्ही बडीशेपचं पाणी सुद्धा पिऊ शकता, जे पाणी तुमच्या पिरियड्ससाठी सुद्धा खूप चांगलं असतं. पिरियड्स क्रॅम्प येत असतील तरी सुद्धा जिरं आणि धण्याचं किंवा जिरं आणि बडीशेपचं पाणी सुद्धा शरीराला चांगलं फायदेशीर ठरत असतं. त्यामुळे हे जे 3 टप्पे आहेत ते म्हणजे आहार, व्यायाम आणि डिटॉक्स वॉटर, या 3 गोष्टी जरी तुम्ही दररोज केल्या, अगदी थोड्या थोड्या वेळानं केल्या तरी सुद्धा तुमच्या शरीराला खूप फायदा होणार आहे. आणि लग्नाच्या, जर तुमचं लग्न असेल किंवा कुठलंही घरातलं फंक्शन असेल तर त्याच्या आधी जर तुम्ही हे सगळं केलं तर तुम्ही अगदी तुमच्या त्या स्पेशल दिवशी खूप छान कुठल्याही प्रकारचा ड्रेस घालू शकणार आहात. कुठल्याही प्रकारे कोणीतरी काहीतरी बोलेल का, कोणीतरी मी कशी तरी दिसेन का, असे कुठलेही मनामध्ये प्रश्न येणार नाही आहेत. त्यामुळे हे तुम्ही सगळे टिप्स फॉलो केले घरच्या घरी तरीसुद्धा तुम्ही बारीक होऊ शकणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.